लय कायदा कायदा करू नका. कायदा काय असते ना तर ते आज मी तुम्हाला सांगते. आ- असं पण आहे ना, बघायला गेलं तर कायदा फक्त माझ्याच बाजूने आणि आरू पूर्ण दोन वर्षाची पण पूर्ण झालेली नाहीये. आहे ती अजून फक्त दीड वर्षाचीच. तिला बघायला गेलं तर फक्त आईचीच गरज आहे, बापाची नाही. तिला फक्त आहे ना माझीच गरज आहे. तर कायदा ही मला शिकवू नका तुम्ही. दहा वेळा ती कायद्याची भाष भाषा आहे ना मला बोलून दाखवू नका. आणि काय करताय ती बघा अगोदर. कायदा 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 तसलं मला अजिबात बोलून दाखवू नका. आणि जर कायद्यानंच खेळायचं असेल ना तर कायदा माझ्याच बाजूनं लागणार आहे. आणि काय केलं आज आत्तापर्यंत तुम्ही काय केलं हो एवढं बोलून दाखवताय? हा, असं पण तुमच्यानं तर आरूला नीट सांभाळणं होईनाय, जड व्हायला लागले आरू तुमच्यानं. तिला जर तुमच्यानं सांभाळणं होत नसेल ना तर माझ्याकडे आणून सोडा, मी तुम्हाला आधीपासून हीच सांगते. आणि तिकडं मी असताना असं पण तुम्ही काय मला नीट बघत नव्हते. आणि असं काय कायद्यानं जर बघायचं असेल ना तर मला पण खूप काय काय आहे बोलायला. मग अहो कधी जेवण के बनवलेलं तुम्ही त्या जेवणाला सुद्धा तुम्ही किती नावं ठेवायची. कधी जेवण बनवलेलं ती ती तर चांगल्या मनानं खायचे का, म्हणजे चांगल्या इच्छेनं की बाबा हा चांगलं केलंय असं नाही, त्याच्यात पण तुम्हाला आहे ना चुका माझ्याच दिसायच्या. सगळ्या जगाला माझं जेवण आवडायचं पण तुम्हाला काय माझं जेवणच आवडायचं नाही, का तर तुम्हाला बाहेरची चव लागलेली. क किती वेळा तर असं झालं की मी जेवणाच्या ताटावरनं रडत रडत उठले. किती चांगलं मी करू दे जेवण, कुठल्या पण भाज्या करू दे, काही करू दे, कधीच तुम्हाला आवडलं का? नाही आवडलं. नेहमी माझ्या चुकाच काढण्यात तुम्ही व्यस्त होते ना, कशी चूक काढायची कशी नाही काढायची. एक दिवस तर असा पण झालता की आपली भांडण झा भांडणं झालती आणि मी दिवसभर जेवण केलं नव्हतं आणि तुम्ही बाहेरनं जेवणसुद्धा करून आलते आणि संध्याकाळपर्यंत मी अशीच उपाशी राहिले होते. आणि तुम्हाला म्हटलं जेवण करा की, तर तुम्ही काय मला ॲटिट्यूडमध्ये म्हटले की मी नाही जेवण करणार. तर मी पूर्ण दिवसभर मी उपाशी होते आणि दुसऱ्या दिवशी मला कळते की तुम्ही हॉटेलमधनं जेवण करून आले. असे असे आहेत तुम्ही, ह्या चुका आहेत तुमच्या. अजून जर बोलायला गेला ना खूप काय येतंय तोंडाला, पण मी कसं आहे ना गप्प बसले, मी जाऊ दे म्हणते, जाऊ दे. पण कसं आहे तुम्हाला फक्त मीच वाईट आहे मीच वाईट आहे ही तुम्हाला जगाला दाखवायचं आहे ना. लेकराची काळजी मला वाटत नाही, मला तिचं काय वाटत नाही का? मग मला वाटतं की माझ्या लेकराला मी घेऊन यावं, पण कसं आहे ना मी जर आणायला आले ना तिथं तुम्ही माझ्यासोबत पाठवणार नाही, हे मला चांगलं माहिती आहे. आणि तुम्ही काय माणूस आहे ना ही पण मला चांगलं माहिती आहे. म्हणून मी तिकडे यायचं नाव घेत नाही आणि आरूला आणायचं पण विषय काढत नाहीये, का तर तुम्ही मला आरूला आणूच देणारच नाहीये, हे मला चांगलं कळून चुकलेलं आहे. आणि कायद्यानं जर म्हटलं ना तर कायद्यानं मला आरूला आणता पण येते, त्यामुळे कायद्याची भाषा मला बोलूच नका तुम्ही.
जरा काय बोलताय ना त्याच्यावर नीट विचार करून तर बोलत जावा. प्रत्येक वेळा मी चुकीची नसते आणि तिकडं असताना पण मला काय तुम्ही लय सुख दिलेलं नाहीये. प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट मी सहन करत आले. आणि तुम्ही मला कुठल्या तर सणाला तर मला पाठवत होते का माझ्या घरी? ही पण माझ्या डोक्यात राग आहे हो अजून. फक्त Rakshabandhan चंच नाहीये, खूप काही गोष्टी अशा आहेत की तुम्ही माझ्यासोबत नीट वागलेले नाहीत. कधी मला काय म्हणजे कधी माझी इच्छा जरी असली ना की मी घरी फोन करावा तर ती सुद्धा मी करत नव्हते. माझी इच्छा मन मारून मी जगत होते तिकडं. तर मग मी काय येऊ तिकडं? मला आता यायची खरंच इच्छा पण नाही तुमच्यापाशी. आणि आता जगा ना तुम्ही चांगलं. आता कायदा कशाला काढताय? आता तुम्हाला जगायचंय, फ्रीडम तर भेटतोय ना, मग जगा तुम्ही आता चांगलं. आणि आरूला आरूला सांभाळणं होत नसेल तर आणून सोडा माझ्याकडं. कारण मोलकरणी पाहिजे तुम्हाला घरातली कामं करायला. मग मोलकरणी पाहिजे तर ठेवा एखादी मोलकरणी. का माझ्या मागं लागले, का माझ्या घरापर्यंत येता? काय गरज नाही माझ्या घरापर्यंत पण यायची. आता इतके चार वर्ष मी राबले की तुमच्या इथं, चार वर्ष मी केली की कामं केली, ही केले, सगळं केलं ना तिकडं. तुमचं सगळं टॉर्चर पण मी सहन केला. कधी तोंडानं नीट बोलायचं जमतं का आपल्याला? सगळ्या जगाला चांगलं बोलणार पण माझ्यासोबत कधी चांगलं बोलायचे का? नाही, वसकावूनच बोलायचे माझ्यासोबत. ही तर जमत होतं का आपल्याच्यानं नीट? काय माहिती कुठल्या जन्माची दुश्मनी माझ्यासोबत काढत होते तुम्ही. कुठं बाहेर नेलं तरी पण असं उपकार करताय माझ्यावर, जसं काय उपकार, तसं तर मला बाहेर घेऊन जायचे तुम्ही. तिकडं पण चार चौघं बघायचे नाही, गाडीमध्ये तर गाडीमध्ये मला नाही नाही ते गोष्टी बोलायचे. ठीक आहे ना, मला काही गोष्टी नाही कळत, काही गोष्टी माझ्या लवकर लक्षात येत नाही, काय करायचं काय बोलायचं ही माझ्या लवकर लक्षात येत नाही. का तर तुमच्यासारखं एवढं मी माझ्या डोक्यात एवढं नॉलेज नाही ना, मला एवढं नॉलेज नाही नव्हतं बाकीच्या गोष्टीचं. त्यामुळे मी प्रत्येक वेळा मी कुठं कुठं जरा चुकायची. पण ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही चार चौघात माझी इज्जत काढायची. तुम्हाला कमीपणा वाटायचा ना मला कुठं घेऊन जायचं म्हटलं की, तुम्हाला लाज वाटायची मला कुठं घेऊन जायचं म्हटलं की, म्हणून तर मला कुठं तुमच्या नातेवाईकांकडे तर घेऊन जायचे का? कधी म्हटलं की चला बाबा तुम्ही जाताय तर मी पण येते, तर तू कशाला मागं लागती, तू कशाला येती, असे शब्द मी ऐकलेले आहेत. मला कुठं घेऊन जाऊ पण तुम्हाला वाटत नव्हतं, का तर लाज वाटायची ना मला कुठं घेऊन जायचं म्हटलं की. कधी मनानं तर मला म्हटले नाही की चल बाबा आपले ह्या नातेवाईकाचं ही असं आहे, काय कार्यक्रम आहे, चल तुला पण घेऊन जातो. पण नाही, मला नाहीच तुम्ही कधी घेऊन गेले. विनूभैयासोबत, ह्याच्यासोबत, त्याच्यासोबत जायचे, पण मला तुमच्या घरच्या तुमच्या आईसोबत पण तुम्ही जायचे, पण मला कधी घेऊन गेलेच नाही तुम्ही. का तर लाज वाटायची ना तुम्हाला माझी. लाज वाटल्यावर मग कसं काय घेऊन जाणार ना. मग आता मी फ्रीडम दिला, आता क कुठली बायको करायची आहे ती पण करून घ्या. मी तर आता तुम्हाला एवढं पण बोलते, निर्णय घ्यायचाच आहे ना, चांगला निर्णय घ्या. आणि काय करताय ना ती खरंच आता जरा नीट विचार करून करा आता. आणि माझ्यासोबत जर ब माझ्यासोबत जर फोनवर बोलायचं असेल ना तर नीट व्हिडिओ व्हिडिओ काढायचा नसेल तर माझ्यासोबत नीट बोलताना.
नाहीतर तसले म मधी जसं केलं होतं ना तसं करताना मला फोन लावताना आणि व्हिडिओ कॉल काय ती व्हिडिओ व्हिडिओ काढून टाकतात, कारण की तुम्हाला तसलेले घाण सवयच आहे ना. मी केलं का तसं? तुम्ही फोन केल्यावर मी व्हिडिओ मला पण येत होतं काढून टाकायचं, पण मी केलं का तसं? नाही केलं. का तर मी म्हटलं बाबा समोरच्याला तर बोलायचं असं ना, आपण एवढं पण ॲटिट्यूड नको दाखवायला. मी बोलत होते, पण तुम्ही काय केलं, व्हिडिओ काढला आणि टाकला डायरेक्ट. का तर तुम्हाला हीच जमतं, तुम्ही ह्याच्यातच लय माहीर आहे आणि बोलताय मला. आता मला खरं सांगते मी तर एवढं मी बोलते ना तर एवढं तर तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की मी एवढं बोलते, मला यायचं नाही मला यायचं नाही तर नका लागू माझ्या मागं. आणि मला ले फोर्स पण करू नका, का तर मी येणार पण नाही आहे. मी माझं मी इथं ले सुखी आहे, तर मला सुखी न रा सुखी राहू द्या इथं. मला टॉर्चर पण करू नका आणि ब्लॅकमेल तर करायची कोशिश पण करू नका. का तर तुम्ही ले बोलताय ना की मी निर्णय घेणार आहे, ही घेणार आहे, ती घेणार आहे, ही असल्या गोष्टी मला बोलून दाखवू पण नका. आणि मला ह्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. का तर तुम्ही काय माणूस आहे, मी एवढं चार वर्षात ले म्हणजे ले ओळखून बसलेले आहे आणि तुमचा नंबर ब्लॅकलिस्टमधनं काढणार पण सुद्धा नाही आहे मी. आणि कोणाच्या मोबाईलवरून फोन करायची अजून पण गरज नाही. मी आत्ता पण सांगते, माझ्या घरच्यांच्या फोनवर फोन करू नका, का तर ह्याच्या आधी काय माझ्या घरच्यांना तुम्ही बोलून माझ्यासोबत लग्न केलं नव्हतं, त्यामुळे माझ्या घरच्यांना ह्याच्यात जास्त करून इन्व्हॉल्व करूच नका. जे आहे ना ते आपल्या दोघांमध्ये, आणि जी बोलायचं ती फक्त मला बोला. ले माझ्या घरच्यांना मध्ये वाढायची काही गरज नाही आहे. आणि जी आहे ना बोलताना जरा भाषा नीट सांभाळून बोलत जावा, ही ती बोलायची काही गरजच नाही. आणि मग असं पण मला काय फरक पडत नाही. बोलायला गेलं ना तर खरंच ब बघायला गेलं तर माझ्याकडे खूप काय आहे तुमच्याबद्दल बोलायचं, पण मी आहे ना रिस्पेक्ट अजून पण तुमचा सुद्धा करते, पण तुम्ही माझा कुठल्याच गोष्टीचं रिस्पेक्ट केलं नाही. तिथं तर असताना तर केलाच नाही, पण आता तर करा की जरा. तर तुमच्याकडनं आहे ना खरंच कुठल्याच, आता मला असं वाटायला लागलं की मी कुठल्याच गोष्टीची तुमच्याकडनं अपेक्षाच ठेवावं नाही, का तर तुम्ही तुम्ही हे सुधारणारच नाही, सुधारण्याच्या लायकीचे सुद्धा नाही आहे, ही मला कळून चुकलेलं आहे.